शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या एकोणतीस जून दोन हजार चोवीस शनिवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांना हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मोठा ढगफुटी झाल्यासारखा पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वाऱ्याचे देखील प्रमाण वाढणार आहे आणि मोठा पाऊस देखील काही भागांमध्ये होणार आहे. सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आणि इतरही उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर वाढून मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्रीदरम्यान मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस होऊ शकतो असा इशारा हवामान खात्याचा आहे. कोकणात देखील पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस आपल्याला उद्या झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पाहिले असता मराठवाड्यातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहील, मात्र काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच एकोणतीस जून रोजी झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर सर्वच विदर्भामध्ये उद्यापासून पुढील अठ्ठेचाळीस तास पावसाचे असणार आहेत. मोठा जोरदार पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.